संपूर्ण राज्यातील पर्यटकांना आकर्षित करणाऱ्या नगर दौंड रोडवरील नगरपासून फक्त दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या केशरबाग मेहेर कृषी पर्यटन केंद्रात बहुप्रतीक्षित हुरडा महोत्सवाला सुरुवात झाली आहे. चांगल्या पावसामुळे ज्वारीचं पीक बहरलं असून कोवळ्या कणसांचा रुचकर हुरडा या ठिकाणी उपलब्ध झालाय. अनिल मेहेर यांनी अतिशय सुंदर पद्धतीनं केशरबाग फुलवली आहे. चित्तवृत्ती प्रफुल्लित करणारी निसर्ग संपदा येथे आहे. त्यामुळे या प्रसन्न चित्त वातावरणात दरवर्षी हुरडा महोत्सवाला मोठी गर्दी होत असते. निसर्गाच्या सान्निध्यात रममाण होत पक्षी निरीक्षण करीत हुरडा आणि गावरान जेवणाचा आस्वाद या ठिकाणी घेता येतो. या ठिकाणी प्रत्येक ग्रुप अतिशय मोकळ्या वातावरणात हुरड्याचा आनंद लुटतात. नर्सरीतील विद्यार्थी, शाळा, महाविद्यालयांच्या सहलीही केशरबागमध्ये आवर्जून येतात. या ठिकाणी सकाळच्या नाश्त्यापासून भोजनापर्यंत सर्व काही पूर्णतः घरगुती स्वादाचं व आपुलकीचं असतं. उसाचा ताजा रस, हुरड्याबरोबर विविध प्रकारच्या चटण्या, रेवड्या, गोडीशेव, हरभरा, गरमागरम चुलीवरील भाकरी असलेलं अस्सल महाराष्ट्रीयन चवीचं जेवण या ठिकाणी आहे. लहान मुलांसाठी तर केशरबाग मौज मजेचं हक्काचं केंद्र ठरलंय. मुलांना निसर्गाच्या सान्निध्यात मुक्तपणे खेळता यावं यासाठी विविध प्रकारच्या खेळण्या या ठिकाणी आहेत. सीसॉ, झोपाळे, घसरगुंडी, झुलता पूल, राऊंडर या खेळण्यांसह बैलगाडी सफारीचीही येथे व्यवस्था आहे. या ठिकाणी क्रिकेट खेळण्यासाठीही पिच तयार करण्यात आलं असून लहानांबरोबरच मोठेही याचा आनंद घेऊ शकतात. Sunset point, oxygen park, swimming pool, म्युझिकचेही विशेष पॅकेज येथे उपलब्ध आहेत. हुरडा महोत्सवानिमित्त केशरबागमध्ये प्रत्येकाला ग्रुप बुकिंग करता येईल. याशिवाय भिशी पार्टी, गेट टुगेदर, वाढदिवस, डोहाळे जेवण, लहान मोठे कार्यक्रम याचीही स्वतंत्र व उत्तम व्यवस्था या ठिकाणी आहे.
नमस्कार. अ, आज अ, केशरबाग या ठिकाणी स्नेहालय या शाळेची ट्रीप आलेली आहे. सर्व मुले नॅचरल अशा वातावरणामध्ये एन्जॉय करत आहेत. आपलं केशरबाग हे नगरपासून फक्त दहा किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या स्कूलच्या ट्रिप्स वर्षभर चालू असतात. हे आपलं थ्री सिक्स्टी फाय डे चालू असतं. शाळा, कॉलेजेस, गेट टुगेदर्स असे वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी रेग्युलर चालू आहेत. आत्ता हुरडा महोत्सव चालू आहे. हुरडा पार्टीचं बी या ठिकाणी सुंदर असं बुकिंग झालेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून लोक येत आहेत आणि या ठिकाणी सर्व निसर्ग आहे, नॅचरल आहे. म्हणजे जरी झाडाखाली जरी आपण बसलो तर मनुष्य रिलॅक्स होतो. ऑक्सिजन पार्क आहे, साईडचे सर्व ग्रीनरी आहे, वेगवेगळे खेळस आहे मुलांना नॅचरल खेळायला. सनसेट पॉईंट आहे, सेल्फी पॉईंट्स आहे, बाकी शिसॉ, झोके, चोफाळे, संगीत खुर्ची, क्रिकेटसाठी ग्राउंड बनवलं आहे. आणि जो आनंद या या केशरबागाचं महत्त्व असं आहे की या ठिकाणी एंट्री केली तर असं वाटतं की आपल्या फार्मवर आलोय. इथं कमर्शियलाइजपणा कसलाही नाही. इथं आपल्या घरी आलो याचा खरा आनंद मिळतो.
हे अनुभव जे जे आतापर्यंत हजारो लोक या ठिकाणी त्याचा आनंद घेत आहेत आणि आपणही आपल्या नातेवाईक मित्र परिवारासाठी एकदा भेट देऊन पाहावं. फक्त चुलीवरचं सगळं नॅचरल जेवण आहे. चुलीवरची भाकरी, पिठलं, मटेरियल सगळं हाय क्वालिटी, कुठेही ॲडजस्टमेंट नाही. फक्त हे आनंदासाठी बनवले. यातून जो आनंद आहे, पक्ष्यांसाठी सर्व झाडे, फळे, फुले, पाण्याचं सुंदर असं टँक आहे. म्हणजे या ठिकाणी जवळजवळ गावातल्या बऱ्याच फॅमिलीज आमच्या इथून पाणी घेऊन आपण त्यांना देतो वर्षभर. असं आपल्या इथं पूर्ण नॅचरल विहीर आहे. त्या ठिकाणी पाषाणमध्ये विहीर आहे, कारण सगळं नॅचरल आहे. म्हणजे त्याला असं बिसलरीच्या पाण्याची गरज नाही, असं सुंदर पाणी आहे. त्याचा अनुभव लोक घेत आहेत सर्व. आणि महत्त्वाचं म्हणजे ट्रिप्सचं प्रमाण आता वाढत चाललेलं आहे. शाळेला जवळचे टोटली सेफ आहे. कंप संपूर्ण कंपाऊंड लॉक अँड कीमध्ये के जी स्कूलच्या ज्या ट्रिप्स आहेत त्यांना दहा किलोमीटरच्या आत असल्यामुळे त्या ठिकाणी येऊ शकतात. आणि बऱ्याच शाळेमध्ये आता पॅरेंट्स म्हणजे घरातील आई आणि मुलं अशा ट्रिप्स निघू राहिल्यात. त्याचा जो आनंद येतो तो खरा अनुभवण्यासाठी के जीच्या स्कूलला हा एक बेस्ट असं लोकेशन आहे. तरी आपण सर्वांनी याचा आनंद घ्यावा. आज ठिकाणी या ठिकाणी सर लोक सर्व टीचर्स वगैरे येऊन जे आमचा या ठिकाणी भेट दिली त्याबद्दल त्यांचं धन्यवाद. आणि संपूर्ण स्कूलमध्ये याचं कॅम्पेनिंग चालू आहे, त्यापर्यंत आपल्यापर्यंत आमचे लोक पोचत आहेत. जरी काही अडचण असेल, नाही येणं झालं तरी आपला संपर्क नंबर आहे nine zero two eight one triple seven three two. याच्याशी संपर्क केला तर आपल्याला स्पेशल असं पॅकेज दिलं जाईल. आणि आज नेमकं आजचा मुहूर्त असा आहे की आमच्या आई, आमच्या स म्हणजे श्रीमती शांताबाई केशरमलजी मेहर यांचा आज नववा श्रा श्राद्ध दिवस आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी आपण वर्षभरांसाठी सिनियर सिटीजनसाठी म्हणजे हुरडा पार्टीमध्ये सुद्धा त्यांना आपण स्पेशल पॅकेज ठेवले सिनियर सिटीजनसाठी. वर्षभर असेल ज्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक संघ आहे त्यांना आपण स्पेशल पॅकेज देऊन या वर्षभरामध्ये आईच्या दिनाप्रित्यर्थ आपण वर्षभर हा पॅकेज ठेवणार आहोत. तरी जर यांना ज्येष्ठ नागरिकांच्या मंडळाने जर आमच्याशी संपर्क केला तर त्यांना त्याचा आनंद देऊ. धन्यवाद. Thank you.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.